शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 17 ऑगस्ट 2025ला व्हिडिओ आहे. श्री धोंडीराम गंगनमले सलगरसाठी सफेद चंदन, श्वेत चंदन म्हणतो आपण, पांढरे चंदन बघू शकतोय. 1.5 वर्षाची रोपं आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 50 रुपयाने रोप घरपोच येते. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळते. आता गंगनमले काकांनी आपली पहिली रोपं लावलेली आहेत. आता नवीन आणि ही ऑर्डर आज संध्याकाळी 7 वाजता गाडी भरायची चालू आहे. बघू शकतोय आपण सफेद चंदन नर्सरी, ज्याची लागवड आपण 10 बाय 10वरती करतोय. एकरामध्ये आपल्याला 450 रोपं बसतात. होस्ट म्हणून महोगणी, मिल्या डुब्या, त्याचबरोबर इतर फळझाडे लावली जातात. सफेद चंदन म्हटलं तर आपल्याला 12 वर्षामध्ये झाड तयार होतं. सरासरी 2017मध्ये 7,000 रुपये किलोचा भाव आहे. 7,000 रुपये किलोचा भाव आहे. ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच येतात. 50 रुपयानं रोप बसतंय. श्री धोंडीराम गंगनमले सलगरसाठी काकांनी इतरही जंगली झाडं घेतलेली आहेत. रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. 50 रुपयानं रोप आपल्याला घरपोच. अशा प्रकारची रोपं शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 50 रुपयाने घरपोच येते. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. 1.5 वर्षाचं रोप आहे. काडी चॉकलेट झालेली आहे पूर्णपणे. स्वतः बनवलेली कलमं असल्यामुळं आपल्याला रोपाची गॅरंटी 100% आहे. आणि ही रोपं लावण्यापासून सर्व मार्गदर्शन, अनुदानला बिल. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. बघू शकतो आपण आता नेट हाऊसमध्ये आहे. तर महाराष्ट्रात आपली सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे. 35 एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. 1982ची नर्सरी आहे. 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. बघू शकतो आपण तुफान पावसातही लोडिंग चालू आहे. ही रोपं सर्व आपल्याला शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात 50 रुपयाने घरपोच. रक्तचंदन असू दे, सफेद चंदन असू दे आणि त्यासाठी लागणारा होस्ट मिल्याडुब्या, महोगणी, कडुलिंब ही सर्व आपल्याला रोपं मिळतात. बुटके लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ, लोटन चेनंगी. मिस्त्री ही लाईन भरायची फक्त, इकडे येऊ नका, ही लाईन भरा फक्त. बघू शकतो आपण अशा प्रकारची ही रोपं खात्रीशीर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. सर्व झाडांना असा फुटवा झालेला आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन. रोपं आल्यानंतर 4 दिवस ठेवायचे आहेत. नंतर बाहेर ते रोप बदल, ते आता ठेवते, ते ते ठेवा, बदलते ते. अरे तू बदल ना, ते ते ठेव. बघू शकतो आपण सर्व रोपं अशी सिलेक्शन करून दिली जातात. खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जाते. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करा. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. बघू शकतो आपण आवळा चंदन.